अरे, तू असा हा ओंकार करत आहेस ना, तर आता तुला माहिती आहे का मंडूक उपनिषदानुसार ओंकार कसा करायचा तो?
नाही.
तर आज मी तुला सांगते की मंडूक उपनिषदानुसार ओंकार कसा घ्यायचा ते. चालेल?
हो.
हा, तर मंडूक उपनिषदानुसार ओंकारमध्ये तीन स्वर असतात, अ, उ आणि म. अ म्हणजे उत्पत्ती, उ म्हणजे स्थिती आणि म म्हणजे लय. असे तीन स्वर मिळून एक ओंकार तयार होतो. चल तर मग आपण असा ओंकार करूया. ठीक आहे?
हो.
तर ह्याचं महत्व तुला माहित आहे का?
नाही.
तर हा एवढा इफेक्टिव्ह आहे की आपला हार्ट रेट 100 असेल आणि जर आपण पल्स मीटर घेऊन चेक केला आणि जर हा आपण ओंकार जर म्हणत असू तर आपला हार्ट रेट 100 वरनं 72 वर येऊ शकतो. म्हणून आपलं मन शांत ठेवण्यासाठी, स्थिर करण्यासाठी आणि मनाची गती एकदम संथ करण्यासाठी हा ओंकार खूप इफेक्टिव्ह आहे. Love you Shrikant.
Love you.